बघा, 10 पैशांची नाणी आणि 25 पैशांची नाणी प्रत्येकी 3:2 या प्रमाणात घेतल्यास 112 रुपयामध्ये 10 पैशांच्या नाण्यांची संख्या किती सर, असा प्रश्न आहे, लक्ष द्या. ओके, ही नाणी 10 पैसे आणि दुसरा प्रकार नाण्यांचा 25 पैसे. आता गणित म्हणते 10 पैशांची नाणी आणि 25 पैशांची नाणी प्रत्येकी 3:2 प्रमाणात घेतल्यास, हे प्रमाण आहे 3:2. प्रत्यक्षात नाण्याची संख्या किती काढण्यासाठी या गुणोत्तरासोबत x वापरू. ओके, ही संख्या असेल नाण्यांची. हे गुणोत्तर आणि त्याला वापरलेलं चलपद यातून आपल्याला नाण्यांची संख्या कळेल. आता 10 पैशांच्या नाण्यांची संख्या विचारली, या नाण्यांची किंमत किती? बघा, इथं 10 पैशांची नाणी किंमत काढायची म्हणजे 3x छेदस्थानी 10. छेदस्थानी 10 का हो, तर एका रुपयामध्ये 10 पैशाची 10 नाणी असतात. इथं 25 पैशांची किंमत काय, तर 2x छेदस्थानी 4 ही जी संख्या आहे या 2x ला 4 न भागायचं, कारण तर एका रुपयामध्ये 25 पैशाची 4 नाणी असतात. ही त्यांच्या किमतीची गुणोत्तर. आता 112 रुपयामध्ये 10 पैशांच्या नाण्यांची संख्या किती, हे किमतींचे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा, जसं की 3x छेदस्थानी 10 अधिक स्वरूपात 2x छेदस्थानी 4 समोर 112 रुपये. हे दोन अपूर्णांक यांची बेरीज करायची म्हणजे छेद समान करा. 4ने 3x ला गुणा 12x sir, अधिक 10ने 2x ला गुणा 20x sir, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 40 सर 112. अंशातील ही बेरीज लेकरांनो 32x छेदस्थानी 40 बराबर 112. आता 32x ला एकटं करू, 112 कडे जाताना हे 40 गुणीला मांडा, मांडले सर. लक्ष द्या, x ला एकटं करा, 112 गुणीला 40 कडे जाताना हे 32 आता भागीला 40 32 ला संक्षिप्त रूप द्या. 8च्या पाड्यात दोन्ही संख्या आहेत, 8 चौक 32, 8 पंचे 40. आता बघा, 4 1 4, 4 2 8, उरले 3 झाले 32 आणि 4 8 32. म्हणजे एक्स बरोबर काय 28 आणि 5 हा गुणाकार करा. हा गुणाकार 5 8 40, 4 5 2 10 आणि 4 14, 140 ही एक्सची किंमत आली. 10 पैशांच्या नाण्यांची संख्या किती? 10 पैशांच्या नाण्यांच्या संख्येचं गुणोत्तर 3x आहे लेकरांनो. 3x या गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत मांडा, जसं की 3 गुणिला आल्या एक्सची किंमत आहे 140, हा गुणाकार 3 0 0, 3 चूक 1200, 2 हातचाला 1, 3 1 3 आणि 1 420. ही काय असणार? 10 पैशांच्या नाण्यांची संख्या. 10 पैशांच्या नाण्यांची संख्या. ओके, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.